तर तुम्हाला खूप सारे शुभेच्छा, कारण की आज नं- तुमच्या जोडीने गुलाल घेतलेला आहे. नंद्या आणि स्वामीने गुलाल इथे घेतलेला आहे रिटघर मैदानावरती. तर थोडा परिचय सांगा ना तुम्ही, आपण कुठून आलं?
आम्ही पहिले तर तुला धन्यवाद करतो मित्र तू आल्याबद्दल. आम्ही विचुंब्यावरून आलो.
तर दादा, मागील बऱ्याच दिवसापूर्वी म्हणजे दोन तीन आठे झाले त्या गाड्या पराभव झाल्या होत्या तीन ती- तीन वेळेला, पण चौथ्यांदा चान्स घेतली आणि गुलाल घेतलेला. तर आजचा आनंद कसा आहे?
काय नाही, आता गुलाल तीन चार गाड्या पडल्या, आमच्याच बैलामध्ये फॉल्ट असल्यामुळे आम्हाला तो समजला नाही. आम्ही त्याच्यावर ते हे करून डॉक्टर बोलून आज गुलाल केला.
नक्की आता बैलाला झाला का होता?
ते म्हणजे ते मला वाटलं पायात काय झालं त्याच्या, ते डॉक्टर येऊन ते इंजेक्शन मारून ते हे केलं.
ओके, कुठले डॉक्टर आले होते ट्रीटमेंटसाठी?
आमचं गायकवाड.
ओके, तर अं, दादा आजचं नियोजन कसा घडून आला नंद्या आणि देवा?
नियोजन तो आमचा मामाचा बैल आहे, शिवकरचा मामा आहे आमचा ना, त्याचा बैल आहे तो.
अं, न- नं ओके, तर अं, ही शर्यत कशा प्रकारे जमली होती दादा?
अशीच मैत्रीपूर्वक.
तर दादा, अं, गुलाल पडले होते पण पायऱ्यासाठी कधी कधी प्रॉब्लेम येतोय, तर अं, तुमचे
काय नाही दादा, तुला सांगतो बघ, दोन्ही साईड कडे बोलतो मुंबईमध्ये माझा बैल. एक दोन चार मैदाना पडले, आम्ही खचून गेलो नाही. मामाला फोन केला, मामा बोलतो भेटेल बैल तुला.
तर अं, आज कशा प्रकारे म्हणजे विजय घेतला, काय सांगाल? चांगल्या प्रकारे मी धाग्यावरतीच होतो, अं, चांगला स्पीड लागला होता आणि मस्त की गुलाल.
तर तुला सांगतो ना, दोन्ही साईड कडनी भरपूर स्पीड आहे. फक्त काय आला बैलामध्ये फॉल्ट होता, तो आम्हाला भेटत नव्हता. आम्ही डॉक्टरला बोलून ते इंजेक्शन, म्हणजे बैला होता तर आम्ही डॉक्टरला बोलून त्याने इंजेक्शन मारले, ते होऊन गेलं. आणि चामकोल्यांचा एक त्याला त्रास आहे, त्याच्यामुळे तो हे झालता थोडा, करून घेतला डॉक्टरला बोलून आणि आज दणदणीत गुलाल पण घेतला.
तर अं, ओके दादा, कुठे ना कुठे ना पोरांचा पण तेवढाच सपोर्ट आहे, कारण की त्यांची मेहनत भरपूर आहे.
हो, तो मोलाचा मोलाचा वाटा आहे आमच्याकडे.
अं, खूप अं, काही लोक म्हणजे पराभव झाल्यानंतर बोलतात की त्याला हा म्हणजे हार झाले की सोडून जातात, म्हणजे एंट्रीच सोडतात. पण अं, पोरांच्या मध्ये हार असो किंवा जीत असो, पण तेवढेच जोशाने काम करत असतात पोरं तुमचे.
ते काय सुमार तुला मित्र, यो खेळ असा आहे का जेवढी मुलं तेवढ्या मजा असते.
आज बघतो दादा, तुमचा मिल्का देखील आला होता, अं, तर अं, मिल्काने पण मस्त अं, फेरा काढला, तर अं, का सांगाल?
काय नाही, तो आमच्या मित्राचाच बैल आहे, चांगला पळाला बैल असतो.
आताच नुकताच एक वासरू तुमचं म्हणजे देवाज्ञा झालेले आहे, तर अं, त्याच्याबद्दल सांगा ना. तर आता तुमचं नंदी नाव
गेल्या वर्षी तो आयुष्य म्हणून मुंबईला सेम घोटचा सर्जा बारका, त्याच्या नावाने भरपूर गती होती. तर मान खाली लागली ना का म्हणजे किती पडलो किती नाही त्याला एवढा हे होता, भांडणं होता. मग काही कारण असलं आमच्याच मित्रांनी आमची थोडी वाट लावली.
आणि कुठ?
तिकडे बघा काय बोलतात ते, दोस्ती पुढं आणि देवापुढं बोलतात काय चालत नाही.
ओके, म्हणजे का का नक्की का आला होता दादा त्याला वासराला?
लंपी होती आता.
दादा, तुम्ही बोलले ड्रायव्हर होता, ड्रायव्हरचा पण खूप खूप मोठा वा- वाटा आहे, तर ड्रायव्हर कोण होते आजचा?
आमचा ड्रायव्हर यो आतम ड्रायव्हर बसतो वाकडीचा, आणि तो एक दिनेश ड्रायव्हर म्हणून एक आपला इथला शिवकरचा.
दादा, आपण बघतो दिनेश ड्रायव्हर पण अं, एक गुलालाचा किंग आहे, कारण की भरपूर सारे गुलाल घेतले होते.
हो, मुंबईमध्ये आहेत भरपूर की आमच्या गाडीवर दोनच बसतात, आतला माणूस तो दिन्या.
अ, दादा
झाली मुलाखत दादा बस. काय झालं माहिती का, नेक्स्ट टाइम परत तुला बाईट देतो. आता सध्या ते आम्ही इथं चिंचोलीमध्ये पतंग म्हणून बैल आहे ना, त्याला पायरा द्यायचा आहे.
ओके ओके, चालेल चालेल, शुभेच्छा. अ, स्वामीनी गुलाल झाला झालेला आहे. तर अ, दादा आजचं नियोजन कसं केलं होता? हे, विचुंब्या ना, विचुंब्याच्या दादांसोबत.
आणि पहिला दिला, नंतर मग जमू जुगारला आलो
ए खोलू का काढू बैल?
अ, दादा बघतोय नुकतं म्हणजे आपल्या त्या नंदीचे आहेत ना, अ, लगातारचे तीन पराभव झाले होते, पण अ, आपण बघतो जेव्हा जिंकतो त्याला म्हणजे पायरा देतात बरेच बा गाडा मालक, पण तुम्ही अशी आहेत की हार तीन पराभव झाले होते तरी सुद्धा तुम्ही पायरा त्यांना दिला मोठ्या दे- व- याच्यामध्ये, काय सांगाल?
तर तर समजा एखादा पराभव झाला तरी असा म्हणजे त्याच्या मनाला वेगळं वाटत असेल, पण आम्ही बैल दिला त्यांना, त्याने फोन केला होता आम्हाला, बोला असं असं आहे.
बोल ना. तर तर गाडी गाडी कशा प्रकारे पडली तुमची?
गाडी चांगल्या प्रकारे पळाली.
आणि सुट्टीला कोण होता? सुट्टी मेकर कोण?
सुट्टीला खाली होता आणि वरती होतो.
ओके.
कोण निखिल.